हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही उत्तम असाल. तर दुबईमध्ये मी हळदी कुंकू कसं साजरं केलं, तर इथे छान पद्धतीचं असं डेकोरेशन केलं होतं आणि तुम्ही बघू शकता इथे मी बिस्किटांची ट्रेन बनवली आहे, ज्याच्यामध्ये चॉकलेट आहेत, इकलेसचे चॉकलेट आहेत, हलवा आहे, जेम्स आहे. इथे तर मातीचे मटके मी आणले होते, ज्याच्यामध्ये भुईमुगाच्या शेंगा, हलवा, मटार, बोरं. इथे मी बिस्किटांपासून टी सेट तयार केला होता, जो या बोरनाणाची आणि हळदी कुंकूची शोभा खूप छान पद्धतीने वाढवत होता. इथे मी स्वतःच घरी हलव्यापासून दागिने तयार केले होते, जे खूप सुंदर वाटत होते. बोरन्हाणासाठी काळ्या रंगाच्या कपड्यांचं खूप महत्त्व आहे, म्हणून काळे कपडे मी माझ्या बाळासाठी घेतले होते. आणि इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं मी घरीच डेकोरेशन केलं होतं. हळदी कुंकू म्हटलं की सण सौभाग्याचाच असतो. जसं मी हिरवी साडी, बांगड्या, मंगळसूत्र, गजरा, लाल फूल, अगदी इथे दिव्यांनी मी अशी छान पद्धतीने सजावट केली होती, जी सर्वांना खूप जास्त आवडली. आणि इथे चुरमुरे, चॉकलेट, इथे मी माझ्या दारापाशी एक सुंदर अशी छोटीशीच रांगोळी काढली होती. इथे मी माझ्या बाळाचं औक्षण करते आहे. तुम्ही बघू शकता तो किती नटखट आहे. हळदी कुंकूसाठी मी माझ्या जवळच्या मैत्रिणींना निमंत्रण दिलं होतं, तर त्यापैकी माझ्या मैत्रिणी आता औक्षण करताना तुम्हाला दिसतील. ही माझी आणखी एक मैत्रीण जी हळदी कुंकूसाठी आली होती. आणि इथे तुम्ही बघू शकता असं मौजेत आम्ही बोरन्हाण साजरं करत होतो, तेही दुबईमध्ये. इथे लहान मुलं बोरन्हाणाची लूट करताना तुम्हाला दिसत आहेत. खूप धमाल केली या मुलांनी. इथे माझ्या बाळाचं मी फोटो कोलाज केलं होतं, जे पोलराईज फोटोज आहेत तुम्ही बघू शकता. फक्त बोरन्हाणासाठी मी ही खास सजावट केली होती. इथे मुलांचे डान्स, मस्ती, दंगा, धमाल सगळं चालू होतं. तर काही रील्ससुद्धा आम्ही बनवले, ते मी ते अटॅच करते आहे, तुम्ही बघू शकता.
वो तो पल में खुश है पल में खफा, बदले वो रंग हर घड़ी, पर जो भी देखूं रूप उसका लगती है प्यारी बड़ी, उसे जितना देखूं उतना सोचूं कि।
तर असे आम्ही रील्स रेकॉर्ड केले, खूप सारी धमाल मस्ती मज्जा केली. आणि इथे तुम्ही बघू शकता काही फोटोज क्लिक्स आम्ही केलेले आहेत जे इथे मी अटॅच करते आहे. हे मैत्रिणींना हळदी कुंकू लावताना. तर इथे माझ्या मैत्रिणींना मी हळदी कुंकूचं वाण देत आहे, तुम्ही बघू शकता. तर असं आम्ही दुबईमध्ये परदेशात हळदी कुंकू आणि बोरन्हाण साजरं केलं. तर असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की मला सबस्क्राईब करा. Thank you, bye, take care.